कासुर्डी गाव यात्रा या यात्रे कमिटीचा अध्यक्ष नेमण्याचं काम रामनवमीच्या दिवशी या ठिकाणी केलं जातं आणि मागील वार्षिक हिशोबही दिला जातो. गेल्या वर्षी अशोक सोनवणे हे यात्रा कमिटीचे अध्यक्ष होते. यावर्षी नवीन अध्यक्षाची निवड करायची आहे, त्यामुळे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. जे यात्रा कमिटीमध्ये सदस्य असतात, निवडले जातात, त्या यात्रा कमिटीच्या सदस्यांनी 5,000 रुपये देऊन सदस्य निवडावा असा प्रस्ताव ग्रामस्थांकडून मांडला जातोय आणि या विषयावर अजून चर्चा चालू आहे. यात्रा कमिटीचा अध्यक्ष अजून निवड काही झालेली नाहीये, परंतु ग्रामस्थांमध्ये चर्चा चालू आहे. या चर्चेमध्ये आता अध्यक्ष कोण निवडतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यात्रा कमिटीचा अध्यक्ष निवडण्याचं कामकाज या ठिकाणी समस्त ग्रामस्थ करत आहेत. यात्रेचा अध्यक्ष निवड. तात्यांचं नाव सुचवण्यात आलेलं आहे. आजच्या सभेमध्ये अध्यक्षपदी तात्यांचं नाव सुचवण्यात आलेलं आहे. काका गायकवाड यांना अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे.
Okay okay.
आता ठीक आहे, आता मीटिंग मध्ये पुढच्या वर्षी कोण द्यायचं, पुढच्या वर्षी.
यात्रा कमिटीचे अध्यक्ष म्हणून तात्या काका गायकवाड यांची निवड करण्यात आलेली आहे. सर्व ग्रामस्थांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलेलं आहे.
पुढे या.
आमचा नंबर होता पण आम्ही दिलाय काका गायकवाडला.
तुम्हाला संधी नाही मिळाली का? तुम्हाला संधी नाही मिळाली?
मला नकोय, काकाला घ्या म्हणून.
काकाला दिलंय, बरोबर आहे का? काकाला बरोबर आहे का?
आम्ही हो ना.
यावर्षी काका गायकवाड अध्यक्ष, यावर्षी काका गायकवाड अध्यक्ष म्हणून आपण सगळ्यांनी
काका गायकवाड यांची अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि आज यात्रा कमिटीच्या मागील हिशोब मागील अध्यक्ष अशोक सोनवणे हे होते. अशोक सोनवणे यांनी आज प्रस्तावात सगळा हिशोब क्लिअर करून दिलाय आणि या ठिकाणी नवीन अध्यक्षाची निवड करण्यात आलेली आहे. नवीन अध्यक्ष म्हणून काका गायकवाड यांची निवड झालेली आहे. अध्यक्षाची निवड झाली. तुमची इच्छा होती का अध्यक्ष व्हायची? नव्हती ना?
या वर्षीचा अध्यक्ष काका गायकवाड आहे. सगळ्यांनी मान्यता दिली त्याला. हा? त्याला सगळ्यांनी मान्यता दिली, बरोबर. दुसरा विषय राहिला कमिटीचा. कमिटीमध्ये सगळ्या जे जे लोकांना कमिटी द्यायचे त्यांनी 5-5 हजार रुपये या वर्षीपासून भरायचे, वर्गणी द्यायची. वर्गणी नाही, वर्गणी. मला बोलू द्या ना, मला मग माझं बोललं, मला बोलू द्या, माझं बोलल्यावर तुम्ही बोला, काय बोला त्याच्यावर चर्चा करा. आता माझ्या वर्गणीचं काढता, माझी 10,000 वर्गणी आहे, म्हणजे मग आई मला परत अजून 5 भरायच्यात का? अजिबात नाही. काय असेल ते बरं असू द्या. हे त्याच्यात फक्त वर्गणीचा विषय त्याच्यामध्ये नाही. वर्गणी किती का असेना, फक्त 5,000 रुपये त्यांनी यात्रा कमिटीला यायचं असेल त्यांनी 5,000 भरा.
कॅन्सल करा.
नाही नाही, कोण इच्छुक येणार असेल तर
तसं नाही, तसं नाही, मी सांगतो ऐकून घ्या. 5,000 रुपये वर्गणी ठेवले ना, वर्गणी तुमची 5,000 कमी नाही आली पाहिजे, कमी नाही आली पाहिजे.
बरं, आताच विचारा की इच्छुक कोण पण आहे ती. हो वकील साहेब, आता कोण कोण इच्छुक आहे ते बघा, बोलणार आहे.
पण पैसे सोडा माणसं पाहिजे ना.
अरे ए, थांबा.
अरे पण पैसे सोडा माणसं पाहिजे नको.
थांबा की रे. तुम्हाला आम्ही सुटसुटीत सांगतोय तरी तुम्ही कालवा करताय. 5,000 रुपये वर्गणी ज्याची आहे ना त्यांनी परत भरायची गरज नाही.
हा बरोबर की.
ज्याची 5,000 वर्गणी आहे ना त्यांनी भरायची गरज नाही.
पाचच्या कमी नाही भरायची.
5च्या कमी जर असेल वर्गणी, 5च्या कमी असेल, ज्याची 1100 असेल, 3,000 असेल तर त्यांनी 5,000 कंप्लीट करायचे.
5,000 कंप्लीट करायचे सदस्यांनी.
नाही तर त्याचं नाव कॅन्सल करा.
आणि
अरे ऐका नाही. ए, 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 थांब. अरे मी कमिटीचं सांगतोय, तुला नेट करत आहे काय?
नाही नाही, चांगलं
कमिटीची सांगतो मी, कमिटीचे 5,000 रुपये वर्गणी पाहिजे.
ते नाव आहे तिची, नाव
आणि कुणाला माघार घ्यायचं असेल ते माघार घेत्या.
नाव वाचून दाखव.
ए, ऐका, आता सांगा आम्हाला नाही यायचं.
अशोक धोंडीबा सोनवणे, पांडुरंग बाजीराव आखाडे, सोपान लक्ष्मण गायकवाड, बाळासाहेब कुशाबा टेकवडे, लक्ष्मण बाजाबा केनट, दत्तात्रय बबन आखाडे, तुकाराम सावळाराम बोंडवे, तात्याबा सोपाना बोंडवे, आखाडे वाल्मिक ज्ञानोबा, सुरेश तुकाराम आखाडे, राजेंद्र हरिभाऊ आखाडे, हनुमंत बबन आखाडे, महेंद्र रामचंद्र आखाडे, बाबासाहेब शंकर चौंडकर, पांडुरंग लक्ष्मण आखाडे, दौलत आनंदा ठोंबरे, जितेंद्र भीमराव सोनवणे, उत्तम भिवा सोनवणे, पांडुरंग निवृत्ती वीर, भगवान हरिभाऊ आखाडे, देवराम मल्हारी ठोंबरे, हिम्मत रामेश्वर गायकवाड, रमेश नारायण गायकवाड, बापू ज्ञानोबा जगताप, दत्तू बबन ठोंबरे आणि पोपट निवृत्ती गायकवाड.
तेवढे हजार एक
नाव टाकू प्रदीप नव्हती.
काय हरकत नाही, घ्या, घ्या, प्रदीपचं घ्या. ए, प्रदीपचं घ्या, अशोक, अशोक. ए, प्रदीपचं घ्या.
हो तात्या,
ए, प्रदीपचं नाव घे. घे, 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 प्रदीपचं नाव घे.
ए, ऐका, ए.
ए, भाऊ दे पैसे.
गावाला पैसे वाढले ना, वाढू द्या गावाला पैसे. ज्यांना कमिटी द्यायची त्यांना विचारा 5,000 रुपये येऊ.
कमिटी जेवढी किती होत्या 5-5 दिले आणि शक्यतो
किती बी होऊ द्या मोठी कमिटी, त्याला काय होते, गावालाच पैसे होणार आहे.
जुने सभासद आहेत त्यांना आधी सन्मान द्यायला पाहिजे पहिला. माझं मत आहे. जुने सभासद कोणी असू द्या, नाही कोणी असू द्या. मी सांगतो तुम्हाला, जुने सभासद जुने 20-25 वर्ष सभासद आहेत.
ऐका, आणि जे जे आता म्हणतात ना आम्हाला बाबा अध्यक्ष व्हायचंय, आता प्रत्येक वेळेस आहे यात्रा कमिटीत वर्गणीला या.
चालू
सगळ्या आखाड्यात थांबा. पावतीला सगळीकडे वर्गणीला हजर राहा. फक्त अध्यक्षपदासाठी फक्त नका म्हणू की मला अध्यक्ष व्हायचंय. हे त्यांचं इथं सगळ्यांचं 8 दिवस योगदान दिसलं पाहिजे.
नाही, नाही, फिरायला जा वर्गणीला. आखाड्याला नाही पैसे.
नाही नाही, आम्ही आता सांगतोय की आपली
तुमच्याकडनं जे काही गोष्टी झाल्या त्या आम्हाला नका ना उचकरू.
कुणाला?
काका गायकवाड हे आजच्या सभेमध्ये यात्रा कमिटीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली यांची.
हनुमान जयंतीला ऐका, हनुमान जयंतीला या कमिटीच्या लोकांना जे नाव आहे त्यांनी हनुमान जयंतीला यायचं, त्यांचं कन्सल्ट घेऊ आपण. तुला 5,000 द्यायचेत का? बस एवढाच विषय आहे.
आजचा विषय संपला. आजची यात्रा कमिटी एकत्र येऊन आजच्या या उद्याच्या यात्रा कमिटीचा अध्यक्ष म्हणून सर्वांच्या मते काकासाहेब उर्फ सोपान काका गायकवाड यांना अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी आमच्या गावचे माजी सरपंच सन्माननीय बापूराव आखाडे यांनी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून सन्मान केला आहे आणि आपण सर्वांच्याच वतीनं काकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि ही सभा संपली अशी जाहीर करतो. काकासाहेबांचा.